तिथे lonavala त Sharad Pawar कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर नवी टॅगलाईन समोर आली. वेळ पण तीच, मालक पण तोच अशी टॅगलाईन शरद पवारांच्या फ्लेक्सवर लिहिली आहे. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना बहाल केलं, पण आमच्या पक्षाचे मालक शरद पवारच आहेत असं या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांनी केला. याचा आढावा घेतलेला आहे नाजिम मुल्लानं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली आहे तेव्हापासून Sharad Pawar विरुद्ध अजित पवार असा संघर्ष पाहायला मिळतो आणि याच अनुषंगाने दोन्ही गटाकडून वेगवेगळ्या टॅगलाईन सुद्धा समोर आणल्या जात आहेत. आता lonavala त Sharad Pawar येत आहेत आणि इथं एक फ्लेक्स लागलाय. या फ्लेक्सवरती लिहिण्यात आलंय, वेळ पण तीच, मालक पण तोच. ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली तेव्हा अजित पवार गटाकडून नवी टॅगलाईन पुढे आणण्यात आली होती, घड्याळ तेच वेळ नवी. मात्र आता निवडणूक आयोगानं एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे दोन्ही अजित पवारांचं असेल असं सुचवण्यात आलं, परंतु त्यालाच उद्देशून आमच्या पक्षाचा मालक कोण तर Sharad Pawar असं या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. आणि आता ही आजचा जो कार्यकर्ता मेळावा आहे तो या कुमार रिसॉर्ट हॉटेलमध्ये पार पडणार आहे आणि त्याच कुमार रिसॉर्ट हॉटेलच्या समोर आपण बघतोय जिथं प्रवेशद्वार आहे तिथं सुद्धा मालक असंच या ठिकाणी संबोधून शरद पवारांचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. असे वेगवेगळे नवनव्या टॅगलाईन ज्या आहेत त्या नेहमीच समोर येत आहेत. अगदी अजित पवारांची जागा घेण्यासाठी रोहित पवार सज्ज आहेत, त्यासाठी सुद्धा एक नवी टॅगलाईन पुढे आली होती की दादा तोच, वादे पण तेच, असे वेगवेगळे जे टॅगलाईन येत आहेत आणि त्या टॅगलाईन मधूनच हा नवीन आलेला टॅगलाईन म्हणजे वेळ पण तीच आणि मालक पण तोच. कॅमेरामॅन विजय राऊतसह नाजिम मुल्ला, ABP Majha, Lonavala, Pune.
Sharad Pawar आज lonavala त कार्यकर्ता मेळाव्याला हजर राहणार आहेत. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्वागताची जंगी तयारी केली आहे. दरम्यान आजच्या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शरद पवारांच्या गटामध्ये प्रवेश होणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.